भारतीय जनता पक्षातले गोपीचंद पडळकर हे रेसमध्ये आत्ता नाव येतंय. या युवा चेहरा धनगर समाजातला, ओबीसीतला एक हा युवा चेहरा मंत्रिमंडळात असला पाहिजे. हा आता मंत्रिमंडळातनं सुद्धा आणि काही आमदारांच्यातनं सुद्धा हा जोर दिसतोय आत्ता. परंतु त्याच्यात निर्णय करणारे कोण आहेत? फक्त देवाभाऊच निर्णय करणार आहेत. आणि पहिला डच्चू मात्र दोन मंत्र्यांना द्यायचं का, तर हो, ते देणारच. आणि त्याच्या बाबतीत एकनाथ शिंदे आणि अजितदादा दोनही नेते काहीही करू शकणार नाहीत, कारण केंद्रातनं भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांची परमिशन घेतल्याशिवाय देवाभाऊ हे करणार नाही, ते तितकंच खरं आहे. परंतु त्याचा ग्रीन सिग्नल आधीच घेतलेला आहे. आणि हे पुरावे आत्ता जे स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षानं आपल्याला घटक पक्ष म्हणून सामावून घेतलं, मंत्रिपदं दिली, सगळं सुख सुवि सुविधा सगळ्या दिल्या पक्षाला, आणि त्या भारतीय जनता पक्षावरच टीका होते, हे वरपर्यंत पोचवण्याचं काम देवाभाऊंच्या समर्थक आमदारांनी नाही, त्यांच्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी केलेलंच आहे.